नमस्कार में के, मी डॉक्टर संदीप शंकर आडके सोलापूर शहर मध्ये मधील अपक्ष उमेदवार आहे आजच मी इलेक्शन कमिशन यांच्याकडे आणि कलेक्टर यांच्याकडे एक लेखी तक्रार केलेली आहे ज्याच्यामध्ये व्हायोलेशन ऑफ इलेक्शन कोड ऑफ कंडक्ट म्हणजेच जे काही आदर्श आचारसंहिता असते त्याचा येथील सर्व पक्षांनी आणि काही उमेदवारांनी अतिशय भंग केलेला आहे हे त्याच्यामध्ये मी नमूद केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की गेल्या अनेक दिवस आणि इवन आज सुद्धा अशा मोठ्या मोठ्या सर्वच वर्तमानपत्रांमध्ये बी जे पी असेल किंवा त्यांची महायुती असेल किंवा महाविकास आघाडी मनसे अशा सर्वच पक्षांनी ह्या आपल्या आजच्या रोजीसुद्धा आपल्या विविध जाहिराती दिलेल्या आहेत खरं तर निवडणुकीचा प्रचार हा संध्या अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता हा संपलेला आहे त्याच्यानंतर कुठल्याही पक्षाला किंवा त्याच्या कॅन्डिडेटला आचा, आचार आचारसंहितेच्या अनुसारे आपला प्रचार किंवा आपली वक्तव्य देता येत नसतात एवढा ये असताना सुद्धा या सगळ्याच पक्षाच्या मोठ्या मोठ्या ॲडव्हर्टाईज आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यानुसार मी ही एक तक्रार दाखल केलेली आहे त्यामध्ये खुद्द नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा मी नावं घातलेली आहेत याच्यामध्ये त्यांनी हा जो काही आचार आचारसंहिता आहे त्याच्यामधले ही काही कलम आहेत त्याच्यामध्ये हे भ्रष्टाचारी कृत्य केलेलं आहे जेणेकरून आज सुद्धा मतदानाचा दिवस असताना अशा ऍडव्हर्टाईजमुळं आणि त्यांच्या काही न्यूजमुळं त्यांनी जी काही संपूर्ण मतदान यंत्रणा आहे ती दूषित करून टाकलेली आहे मतदारांना त्यांचं मत हे कलुषित करून टाकलेलं आहे तर त्याचबरोबर दक्षिणमधील जे एक अपक्ष उमेदवार आहेत धर्मराज काडादी इंडिपेंडेंट कॅन्डिडेट आहेत ते त्यांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी याच प्रकारे आज सुद्धा ऍडव्हर्टाइजमेंट दिलेल्या आहेत बऱ्याचशा न्यूजपेपर मध्ये आणि त्यांच्या बाबतीत एक फारच अतिशय म्हणजे निंदनीय घटना आज दुपारी घडलेली आहे की सुशील कुमार शिंदे साहेब जे भारताचे गृहमंत्री होते आणि भारत भारत महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर राहिलेले आहेत त्यांनी वोटिंग केल्यानंतर बाहेर येऊन सर्व मीडिया समोर समोर त्यांनी सांगितलं आहे की मी धर्मराज काडादी यांना माझं मत माद दिलेलं आहे याच ठिकाणी त्यांनी आपलं जे काही गुप्त मतदान असतं ते त्यांनी डिस्क्लोज केलेलं आहे एवढंच नव्हे तर धर्मराज काढादी हे शांत हो। व चांगल्या अतिशय स्वच्छ स्वभावाचे कॅन्डिडेट आहेत हे सांगून त्यांनी मतदारांना प्रभावित केलेलं आहे खर तर मतदान सुरू असताना पोलिंग स्टेशनच्या इथे किंवा अठरा तारखेनंतर अशा प्रकारचे कुठलेही वक्तव्य देणं हे अतिशय चुकीचं आहे एवढंच नव्हे तर त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे ज्या खासदार आहेत त्या सुद्धा म्हणतात की मी माझा ओपन पाठिंबा मी धर्मराज काडदे यांना दिलेला आहे जर जे आयुष्यभर ज्यांनी विविध पोस्ट उपभोगल्या महाराष्ट्राचे ची चीफ मिनिस्टर राहिले गृहमंत्री राहिले अशा सुशील कुमार शिंदे साहेबांना कोड ऑफ कंडक्ट माहिती नाही की अशा गोष्टी करायच्या नसतात ज्या खासदार आहेत तीन टर्म आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदे आहेत त्यांना कळत नाही की कुठल्याही आपल्या वक्तव्यांनी इतर वोटर्सना प्रभावित करायचं नसतं या काळामध्ये तर यांच्याकडनं आपण काय अपेक्षा करणार आहे एवढंच नाही तर जे माकपाचे नरसय्या आडम साहेब आहेत मध्यमधूनच ते निवडणूक लढवतात ते सुद्धा आज सुद्धा ते प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि सांगतात की एक नंबर बटन दाबा आणि मला निवडून द्या एवढंच नाही त्यांनी सुद्धा ऍडव्हर्टाईज हे आजपर्यंत दिलेले आहेत अशा प्रकारे हे सोलापूर मध्य असू देत किंवा सोलापूर जिल्ह्यातील सगळ्या वेगवेगळ्या कॅन्डिडेटना या अशा ऍडव्हर्टाइजमेंट मुळे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली हा त्यांना फायदा झालेला आहे आणि जी ही काय आदर्श जी काय कलमा आहेत आचारसंहितेची त्याच्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचारी कृत्य केलेले आहे निवडणुकी मध्ये विविध वर्गामध्ये त्यांनी वैरभाव वाढीला लावलेला आहे मनाई केलेल्या कालावधीमध्ये जाहिरात केलेल्या आहेत आपले वक्तव्य दिलेले आहेत एवढंच नाही तर निवडणुकांमध्ये अशा प्रकारच्या ऍडव्हर्टाईजमेंट आणि या प्र कॅन्डिडेटला मी मतदान केलंय असं सांगून गैरवाजवी प्रभाव पाडलेला आहे या सगळ्या भारतीय दंड संहिता तसेच निवडणूक विषयी अपराध असल्यामुळं या सर्व कॅन्डिडेट्सवर या सर्व पक्षांवर धर्मराज काडादी आडम प्रणिती शिंदे सुशील कुमार शिंदे आणि या सर्व पक्षांवर तात्काळ कारवाई करावी असं मी लेखी पत्र इलेक्शन कमिशन कलेक्टर यांना दिलेलं आहे तसेच या वेळच्या निवडणुकीमध्ये एक अतिशय घृणास्पद प्रकार आपल्याला दिसून येतो की सगळ्या मीडियामध्ये बरेच दिवस झाले की ठराविक पक्ष आणि ठराविक जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्याच बातम्या खोट्या बातम्या हे हायप करून दाखवल्या किंवा छापल्या दा जातात तर हा सुद्धा एक पेड न्यूजचा अतिशय घाणडा प्रकार आहे आणि ह्याच्यामध्ये कोट्यावधी हो रुपयांचा अपहार झालेला आहे ही सुद्धा मी एक तक्रार इलेक्शन कमिशनकडे केलेली आहे आणि ह्याच्यामधून महाराष्ट्रामधल्या हे सगळ्या निवडणुकीवर फार मोठा परिणाम होऊन ह्या ज्या निवडणुका आहेत त्या रद्द कराव्यात आणि पुनर्निवडणुका घ्याव्यात अशी मी मागणी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे तसंच या सगळ्या मीडिया आणि ह्या ज्यांनी काही गैरव्यवहार केलेल्या आहेत त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी असं मी मागणी केलेली आहे